यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी चिरंजीव प्रदीप पंढरीनाथ शेलार याने राहुरी तालुक्यात तीन हजार मीटर धावणे या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकविला आणि अहमदनगर येथे झालेल्या तीन हजार मीटर धावणे या स्पर्धेमध्ये त्याने सहावा क्रमांक मिळवलेला आहे. त्याच्या पायात अधिक बळ निर्माण व्हावे म्हणून राहुरी तालुक्याचे लाडके आमदार माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांनी स्पोर्ट्स शूज देऊन या बालकाचं कौतुक केलेलं आहे. आदरणीय दादांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय शरदरावजी तनपुरे साहेब यांनी प्रत्यक्ष भेट देऊन या विद्यार्थ्याचं आज कौतुक केलेलं आहे आणि स्पोर्ट्स शूज आदरणीय दादांच्या वतीने त्याला या ठिकाणी भेट दिलेला आहे. या भेटीबद्दल समस्त ग्रामस्थ तांभेरेच्या वतीने धन्यवाद.